19 जुलैपासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यात अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून धान्य, भांडी, बकऱ्या, कोंबड्या, बैलजोडी आदी वाहून गेले आहे. पूरपीडितांचे नुकसान मोठे आहे. शासन आणि प्रशासनाने शासन निर्णयानुसार अतितातडीची मदत म्हणून नुकसानग्रस्त प्रत्येक कुटुंबाला 5,000 रुपयाची मदत दिली आहे. मात्र ही मदत अतिशय कमी असून पूरग्रस्तांना वाढीव मदत मिळावी यासाठी शासन निर्णयात बदल करण्याचा मुद्दा मंत्रिमंडळात आपण आवर्जून मांडू आणि वाढीव मदतीसाठी पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा वन अकादमी येथे आढावा घेताना पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, चंद्रपूरचे मुख्य वनसंरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, निवासी उपजिल्हाधिकारी संजय पवार, उपवनसंरक्षक श्वेता बोड्डू, नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर मंगेश गुलवाडे, राहुल पावडे, रामपाल सिंग, ब्रिजभूषण पाझारे आदी उपस्थित होते. शासन निर्णयानुसार पूरग्रस्तांना तातडीची मदत म्हणून 5,000 रुपये देण्यात येते. मात्र ही मदत 5,000वरून 10,000 रुपये करण्यात यावी यासाठी मंत्रिमंडळात हा विषय मांडण्यात येईल, असे सांगून पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, नैसर्गिक आपत्तीत शेतीचे नुकसान झाल्यास कोरडवाहू क्षेत्रातील 8,500 रुपये तर सिंचन असल्यास 17,000 रुपये प्रति हेक्टर पेरणी केलेल्या क्षेत्राचा मर्यादेत देण्यात येते. त्यामुळे यात बदल करून संपूर्ण लागवड क्षेत्राकरिता नुकसान भरपाई देण्यात यावी. अतिवृष्टी अथवा पुरामुळे जमीन खरवडून गेली तर शासन निर्णयानुसार 2 हेक्टरचा मर्यादित मदत दिली जाते. ही मर्यादा 3 हेक्टरपर्यंत वाढविण्यात यावी. पूर परिस्थितीत मत्स्यबीज मासे वाहून गेल्यास त्याची नुकसान भरपाई मत्स्य संस्थेस देण्यात यावी. नैसर्गिक आपत्तीत मामा तलावांचा बंधारा व कालावे यांच्या दुरुस्तीकरिता अनुदान देण्यात यावे. हे सर्व विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. तसेच शेतात साठविलेले खते, बियाणे पूर्णपणे नष्ट झाल्यास संबंधित शेतकऱ्यांनी त्यांचे फोटो काढून ठेवावे आणि कृषी विभागाकडे अर्ज सादर करावा, जेणेकरून याबाबत मदत दे आहे का ते तपासण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी चंद्रपूरचे उपविभागीय अधिकारी संजय पवार यांनी सादरीकरण केले. बैठकीला तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषद मुख्याधिकारी यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी नागरिकांनीही आपल्या समस्या मांडल्या.